हतनूर धरणाचे 30 दरवाजे उघडले, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वरणगाव ता भुसावळ दि ऑगस्ट 19. गत काही दिवसांतील मुसळधार पावसामुळे हतनूर धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे आज दुपारी 3 वाजता धरण प्रशासनाने धरणाचे एकूण 30 दरवाजे उघडले असून त्यामुळे नदीपात्रात 4971 क्युमेक 1,75,551 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धरणातील सध्याची पाण्याची पातळी 211.490 सहस्त्रांश मीटर आहे, तर पूर्ण क्षमतेची पातळी 214.0 सहस्त्रांश मीटर आहे. सध्या धरणात 225.60 शतांश क्युबिक मिलीमीटर 66.13% इतका साठा असून त्यातील 123.60 शतांश क्युबिक मिलीमीटर 48.47% जिवंत साठा आहे. आजच्या पावसाची नोंद 7 मिलीमीटर असून आतापर्यंतचा एकूण पाऊस 354 मिलीमीटर इतका झाला आहे. कालव्यांमधून 2.83 शतांश क्युमेक 100 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. RS गेटमधून सध्या कोणताही विसर्ग नाही. पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे तापी नदीच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे, नदीपात्रात अनावश्यक वावर टाळावा, असा इशारा कार्यकारी अभियंता, जळगाव पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासन, जळगाव यांनी दिला आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना गांभीर्याने घ्याव्यात, असे आवाहन करण्यात आले आहे. यंदाच्या पावसाळ्यातील हा सर्वात मोठा विसर्ग आहे. यापूर्वी या पावसाळ्यात यापेक्षा अधिक विसर्ग झाला नव्हता. यामुळे तापी नदी दुथडी भरून वाहत आहे. धरणात आवक वाढल्यास विसर्ग देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यादृष्टीने प्रशासन अलर्ट आहे. सुरेश महाले, Varangaon Live.